स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने सुरुवात करूया. जय जय रघुवीर समर्थ. Swami Samarth महाराजांचे विचार हे केवळ उपदेश नाहीत, तर आयुष्य जगण्याची एक खरी दिशा आहेत. आजच्या धावपळीच्या काळात जेव्हा ताण, चिंता आणि अस्थिरता आपल्याला त्रास देतात, तेव्हा स्वामी समर्थांचे शिकवण हे जीवन प्रकाशमान करणारे मार्गदर्शन ठरते. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत स्वामी समर्थांचे चांगले विचार, त्यांच्या दैनंदिन जीवनाशी असलेला संबंध, नवरात्री विशेष कथा जी स्त्रियांना आणि प्रत्येकाला प्रेरणा देईल आणि मनशांती, आनंद व समाधानाचा संदेश. नवरात्री आणि स्त्री शक्ती. नवरात्री म्हणजे स्त्री शक्तीचा उत्सव. ही केवळ पूजा नाही, तर एक स्मरण आहे की शक्ती आपल्यातच आहे. देवीचे नऊ रूप शौर्य, संयम, दया, ज्ञान, मातृत्व, करुणा, तेज आणि विजय ही गुणं प्रत्येक स्त्रीमध्ये आहेत. स्वामी समर्थांनी नेहमीच स्त्रीला मान दिला. त्यांचा स्पष्ट विचार होता ज्या म्हणून या नवरात्रीत आपण केवळ देवीच्या मूर्तीची पूजा न करता आपल्या घरातील स्त्री शक्तीचा आदर करूया. आई, बहीण, पत्नी, मुलगी हेच देवीचे रूप आहेत. स्वामी समर्थांचे जीवनमूल्य. स्वामी समर्थांचे विचार खूप साधे आणि व्यवहार्य आहेत. एक, संयम आणि धीर. आजकाल आपण झटपट यश शोधतो, पण स्वामी समर्थ म्हणाले, संयमी तोच विजयी. झाड लावल्यावर लगेच फळ मिळता नाही, प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. दोन, समाधान आणि कृतज्ञता. खरा आनंद हा पैशात नसतो. आपल्याकडे जे आहे त्याबद्दल आभार मानले की जीवन सुंदर होतो. धन्यवाद हा शब्दच माणसाला श्रीमंत बनवतो. तीन, प्रेम आणि माफी. राग धरला की मन जळता, माफी दिली की मन हलका होतो. स्वामी समर्थ म्हणाले, प्रेम द्या, द्वेष नको. चार, सेवा म्हणजेच भक्ती. सेवा म्हणजे फक्त मंदिरातील पूजा नाही. आई वडिलांची काळजी घेणं, एखाद्याला मदत करणं, हसवणं ही खरी सेवा आहे. प्रेरणादायी कथा, नवरात्री स्पेशल स्टोरी. एक गाव होतं. तिथे सीता नावाची एक तरुण विधवा स्त्री राहत होती. तिच्यावर मुलांची जबाबदारी होती. तिला पैशाची कमतरता, लोकांचे टोमणे आणि समाजाचा दबाव यांचा सामना करावा लागत होता. पण सीता दररोज नवरात्रीत देवीची प्रार्थना करायची. देवी माते, मला धैर्य दे, मी माझ्या मुलांना योग्य मार्गावर नेईन. काळ गेला. शिवणकाम, शेतीत मजुरी, लहान मुलांना शिकवणं, तिने कधी हार मानली नाही. स्वामी समर्थाविषयी तिच्या मनात श्रद्धा होती. ती नेहमी त्यांच्या विचारानं प्रेरित होत असे. अडचणी म्हणजे थांबा नाहीत, त्या शिकवणी आहेत. वर्षानंतर तिची मुलं अभ्यासात प्रगती करू लागली. एक मुलगा शिक्षक झाला, दुसरा सरकारी नोकरीत लागला.
लोकांनी त्या स्त्रीचा सन्मान करायला सुरुवात केली. ती म्हणाली, हे सर्व स्वामी समर्थांच्या विचारामुळे शक्य झालं. त्यांनी मला शिकवलं की संयम, मेहनत आणि प्रेमाने काहीही अशक्य नाही. ही कथा नवरात्रीत आपल्याला सांगते की प्रत्येक स्त्री ही स्वतः देवी आहे, तिच्यात अमर्याद शक्ती आहे. फक्त तिला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. दैनंदिन जीवनात उपयोगी विचार. स्वामी समर्थांचे संदेश हे पुस्तकात वाचायचे नाहीत, तर जगायचे आहेत. सकाळी दिवसाची सुरुवात शांत मनाने करा. दररोज दस मिनिटे ध्यान किंवा प्रार्थना करा. कुटुंबासाठी वेळ द्या. पैशाच्या मागे धावू नका. आरोग्य आणि नाती जपा. जे काही आहे त्याबद्दल आभार माना. सतत शिकत रहा, नवम आत्मसात करा. निष्कर्ष: स्वामी समर्थांचे विचार म्हणजेच आयुष्य जगण्याची कला आहे. ते सांगतात, संयम ठेवा, धैर्य धरा, प्रेम द्या, कृतज्ञ रहा आणि सतत शिकत रहा. नवरात्रीच्या या पावन प्रसंगी आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, तुमच्यातील शक्ती हीच खरी देवी आहे. जय जय रघुवीर समर्थ.